दर्यापूर शेतकरी सहकारी जिनिंग फॅक्टरीमध्ये मागील काही वर्षांपूर्वी तत्कालीन अध्यक्ष विक्रमसिंग परिहार व व्यवस्थापक गोकुळ भडांगे यांनी जिनिंगच्या कारभारामध्ये अडुसष्ट लाखांची अफरातफर केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संदर्भात सहाय्यक निबंधकांनी या सर्व बाबींची चौकशी करून तत्कालीन अध्यक्ष विक्रमसिंग परिहार यांच्यावर चौतीस लाख छत्तीस हजार व व्यवस्थापक गोकुळ भडांगे यांच्यावर सुद्धा चौतीस लाख छत्तीस हजार एकूण अडुसष्ट लाखांची वसुली करण्याचे निर्देश दोन हजार वीस मध्ये दिले होते. मात्र दोन हजार वीस पासून तत्कालीन अध्यक्ष व व्यवस्थापकांकडून या रकमेची अद्यापही वसुली करण्यात आलेली नाही. सदर प्रकरण हे मंत्रालयामध्ये सुरू असल्याचे विद्यमान अध्यक्षांनी सांगितले. मंत्रालयाकडून या प्रकरणात अहवाल सादर झाल्यानंतर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन सहाय्यक निबंधक किशोर बलिंगे यांनी माध्यमांशी बोलताना दिले.
अं, याच्यामध्ये आता मला इथं आता एक वर्ष होत आहे. त्या याच्यामध्ये मी पाहिलं, आता ह्या तक्रारी ज्या झालेल्या आहे, काल काल ज्या जिनिंग पेशंटची जेव्हा जे जाहिरात निघ लिलाव निघाला असे, त्यामुळे माझ्याकडे अशा काही बऱ्याचशा तक्रारी आल्या कालच. आणि हे जे म्हणून आले तुम्ही न्याय याचा चौतीस चौतीस लाख अं, विक्रमसिंग परिहार आणि गोकुळ भडांगे व्यवस्थापक यांच्यावर अं, या अगोदर ऑडिट झालं होतं, लेखापरीक्षण झालं. लेखापरीक्षणमध्ये एटी एटची कारवाई झालेली आहे आणि एटी एटच्या कारवाईमधून अ, त- अ, अध्यक्ष परिहार चौतीस लाख छत्तीस हजार सहाशे एक रुपये आणि जे व्यवस्थापक आहे चौतीस लाख छत्तीस हजार सहाशे एक रुपये, या दोघांवर अडुसष्ट अडुसष्ट लाख त्र्याहत्तर हजार दोनशे तीन रुपयाचा एटी एटमध्ये त्यांच्यावर जबाबदारी फिक्स केलेली आहे. त्या अनुषंगाने ते जबाबदारी फिक्स झाल्यानंतर अ, आमच्याच कार्यालयाने नाईन्टी एटचा दाखला दिलेला आहे वसुलीकरता. त्यानंतर त्या जी अडुसष्ट लाखाची वसुली झालेली आहे, त्या म्हणजे सॉरी वसुली नाही, जे जबाबदारी फिक्स झालेली आहे अडुसष्ट लाखाची, ती संस्थेच्या संस्थेनी जे जे मा- अं, माननीय संचालक मंडळ असेल, ते अध्यक्ष असेल, त्यांनी त्यांच्यावर त्यांचे नाईन्टी एटचे दाखले आणि प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने अ, दिवाणी न्यायालयात त्यांचा अ, दिवाणी न्यायालयाचा एक हुकुमनामा आहे डायरेक्टली. त्याच्यामुळे त्यांच्यावर डायरेक्ट त्यांचे हे करून प्रॉपर्टी वगैरे सर्च करून ह्या वसुली करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे त्याला.
आपल्या कार्यालयाकडून त्याच्यावर काय आपण कारवाई करणार?
आता आमच्या कार्यालयाकडनं त्यांचे जे लेखापरीक्षणमध्ये जे विशेष अहवाल निघालेला आहे त्याच्यावर एटी एट केलेली आहे, त्याच्यावर कोण बा जबाबदार आहे ते जबाबदारी फिक्स झालेली आहे. त्यानंतर जे रकमा एटी एटमध्ये निघालेले आहे त्याच्यावर आमच्या कार्यालयाने नाईन्टी एटचं दाखले नाईन्टी एटचं प्रमाणपत्र पण दिलेलं आहे.
दोन हजार वीस पासून संबंधित अद्याप ते दाखला आदेश दिल्यानंतरही वसुली झाली नाही. काय याचं कारण काय?
आता आता इथे मी चौकशी करून पाहतो म्हणजे काय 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 झालेलं आहे त्याच्यावर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.